अकोला तहसील कार्यालयाअंतर्गत येत असलेल्या पातूर तालुक्यातील गाव विवरा येथील भूमिहीन शेतमजूर यांनी आमरण अन्नत्याग उपोषण 13 ऑगस्टपासून सुरू केले आहे. 1988 पासून शासनाची e-class जमिनीवर आपल्या पोटाची खळणी भरीत आहेत. दरवर्षी तहसील कार्यालयाअंतर्गत पावत्या भरणा करीत आहेत. सन 1994 मध्ये कारागृहातील दंडाच्या पावत्यासुद्धा उपलब्ध आहेत. सन 1952 मध्ये ग्रामपंचायत विवरा सरपंच भैयासाहेब देशमुख यांनी ठराव दिल्याप्रमाणे यांना जमीन देण्यात आल्या. यांचा संघर्ष 35 वर्षापासून सुरू असून भुकेल्यांना जेवण द्या, बेघर लोकांना घर द्या या शासनाच्या ब्रीदवाक्याचा विरोधाभास होत आहे. सदर उपोषणाला मोतीराम नारोजी किरतकार, भीमाजी डोमाजी अंभोरे, अशोक काशीराम किरातकार, भास्कर डोमाजी अंभोरे आदी गावकरी असून शेतजमिनीचे पट्टे त्यांच्या नावे झाल्याशिवाय माघार घेणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
मोतीराम नरू खेरकर, राहणार विवरा, हा पोस्ट विवरा, तालुका पातूर, जिल्हा अकोला. आम्ही 1988 पासून हे जमीन काढत आहोत, पण 1988 पासून जमीन काढतो, पण आजपर्यंत आम्हाला लाभ काही भेटला नाही. म्हणून या मार्गाने आम्ही लागलो आहोत. तर साहेबांनी सांगितले 2018 पासून आम्ही वाटप केलं, तसेच 94 मध्ये वाटप केलं, 90 मध्ये वाटप केलं, पण आम्हाला या साहेबांना वंचित ठेवलं. म्हणून साहेबाला म्हटलं मी की बा आम्ही 1988 काढल्यापासून आम्हाला का वंचित ठेवलं?
कुठले आहे तुम्ही?
विवरा.
विवरा.
हा.
किती वर्ष जमीन काढायला आले?
88 पासून, 1988.
म्हणजे 35 वर्ष झाले, 35 वर्ष.
हा.
दंडाच्या पावत्या आहेत का?
पूर्ण A to Z.
तहसीलच्या पावत्या आहेत?
सगळे जे सगळं ओके.
सर्व ओके आहेत? काय तुमचा विचार शेवटी?
शेवटी हे अमर उपोषण असं ठेवलं, भाडे पट्टा हातात घेतल्याशिवाय उठणार नाही. अति खतम झालं तर चालेल.
बरोबर, तुमचं पोटात साधन आहे जमीन म्हणजे.
हो.
हे भेटल्याशिवाय उठणार नाही तुम्ही.
नाही, नाही.
ही शासनाला तुमची एक विनंती आहे समजा.
हो.
ठीक आहे, ठीक आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.